अध्यक्ष महोदय, यांचा अभिमन्यू पवार म्हणतोय का शेतकऱ्याच्या बाजूने बोलू नका आणि तो शब्द वापरला तर शेतकरी यांना मत देणार नाही, लक्षात घ्या. हे तुमचं रेकॉर्डवर घ्या, तुम्ही याच्यावर नका घेऊ, पण याच्या भागातला शेतकरी रेकॉर्डवर घेतल्याशिवाय राहणार नाही, मी त्याच्या प्रचार विरोधात प्रचार केल्याशिवाय राहणार नाही. अध्यक्ष महोदय, हे बाजारपेठातला कांद्याचा भाव, आता कांद्याचं काय केलं अध्यक्ष महोदय, नाफेडनं कांदा खरेदी केला, अर्धा अधिक चौकशी करा, नाफेडनं अर्धा अधिक कांदा हा व्यापाराचा खरेदी केला अध्यक्ष. काय परिणाम झाले अध्यक्ष महोदय, म्हणजे नाफेड घुसलं भाव समांतर ठेवण्यासाठी, भाव कमी नाही झाले पाहिजे म्हणून नाफेडनं हस्तक्षेप केला, पण परिणाम उलटे झाले अध्यक्ष महोदय. नाफेडचा कांदा देशांतर्गतच्या बाजारपेठमध्ये विकला तेव्हा निर्यात बंदीमुळे नाफेडमुळे बाजार पडला, बाजार वाढायला पाहिजे नाफेडनं, पाळला तो नाफेडनं, प्रचंड भ्रष्टाचार. शेतकऱ्याचा कांदा राहिला, व्यापाऱ्याचा कांदा आपण घेतला आणि मग तुमचं खासदार पडले तिकडे अध्यक्ष महोदय. यावरून आनंद वाटला का शेतकऱ्याच्या विषयावर शेतकरी मत मारायला सुरुवात झाली. अब आएगी मजा. आता हिरवा निळा भगवाने भाव काय दिले सांग, दिले नसेल तर नका मारू मत, नाही देणे का मत उसको. बाजार भावापेक्षा नाफेड कमी भावानं भाव देतो अध्यक्ष महोदय. तर बाजार भाव कुठं कांद्याचे ना आम्ही काय भाव देतो, म्हणजे नाफेडले हस्तक्षेप करायला सांगितलं आणि नाफेडच जर कमी भाव देत असेल तर अध्यक्ष महोदय हे काही खरं नाही आहे. कांदा महाबँकचा चांगला प्रस्ताव मुख्यमंत्री महोदयाला आम्ही दिला होता, त्याची सुरुवात झाली, पण त्याची अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, भाजीपाला आणि कांदा जे काही आहे याच्यावर एक धोरण आणलं पाहिजे अध्यक्ष महोदय. नाही, मी थोडंसं बोलतोय अधिक 2-3 मिनिट. अरे आम्ही दोघं जण आहे, राजकुमार जी ये तो इनका भी मेरे को दे दो थोडासा.
परत येते कोण?
अध्यक्ष महोदय, का हा कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीत किंवा भाजीपाला आता थोडेसे भाव जर वाढले अध्यक्ष महोदय, एखाद्या तुम्ही सांगा सिमेंटचे भाव वाढले नाही का अध्यक्ष महोदय? वाढले ना भाव, लोखंडाचे भाव वाढले, कुठे बोंबाबोंब होतं? मग आम्ही जे पिकवतो त्याचे भाव वाढल्यावर लगेच त्याच्यावर नियंत्रण आणण्याचा तुमचा जो प्रयत्न होतो ना, ही खरी हरामी आहे आणि ही हरामी थांबली पाहिजे अध्यक्ष महोदय. याच्यामुळे अध्यक्ष महोदय तुम्हाला अध्यक्ष महोदय डिक्शनरीच्या बाहेरच्या मनात शेतकरी अध्यक्ष महोदय यांचा अभिमन्यू पवार म्हणतोय का शेतकऱ्याच्या बाजूने बोलू नका आणि तो शब्द वापरला तर शेतकरी यांना मत देणार नाही, लक्षात घ्या. हे तुमचं रेकॉर्डवर घ्या, तुम्ही याच्यावर नका घेऊ, पण याच्या भागातला शेतकरी रेकॉर्डवर घेतल्याशिवाय राहणार नाही, मी त्याच्या प्रचार विरोधात प्रचार केल्याशिवाय राहणार नाही. अध्यक्ष महोदय, इकून तिकून आम्ही तुम्ही काय सांगितलं का जोडधंदा करा, म्हणजे काय म्हणता, गाय घ्या, कधी काय म्हणते म्हशी घ्या किंवा कोंबड्या पाळा, बकऱ्या पाळा. आता दुधाचे भाव पडले.
आम्ही 5 रुपये अनुदान दिलं अध्यक्ष महोदय आणि 10 टन दुधाची भुकटी आम्ही आयात केली. हे काय प्रकार आहे? एक पहिले आपण एका हाती लाडू द्यायचा आणि दुसऱ्या हाती अशी कानपटीत मारायची का रक्तच काढायचे. तुम्ही 10 लाख टन दूध पावडर आयात कराल तर दुधाचे भाव राहणार कसे अध्यक्ष महोदय? याचं काही चिंतन मंथन करणार का नाही? आम्ही याच्या विरोधात बोलणार का नाही अध्यक्ष महोदय?